माझे नाव वैष्णवी महेंद्र देवरे. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, केंद्र खुटबाव. मी एक ते वीस अंक स्पॅनिश भाषेत म्हणून दाखवणार आहे. एक म्हणजे uno, दोन म्हणजे dos, तीन म्हणजे tres, चार म्हणजे cuatro, पाच म्हणजे cinco, सहा म्हणजे seis, सात म्हणजे siete, आठ म्हणजे ocho, नऊ म्हणजे nueve, दहा म्हणजे diez, अकरा म्हणजे once, बारा म्हणजे doce, तेरा म्हणजे trece, चौदा म्हणजे catorce, पंधरा म्हणजे quince, सोळा म्हणजे dieciséis, सतरा म्हणजे diecisiete, अठरा म्हणजे dieciocho, एकोणीस म्हणजे diecinueve, वीस म्हणजे.